वर्षभर तुम्ही काय केलेलं आहे, तुम्ही किती पाण्यात आहे हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. वर्षभर तुम्ही काय पण केलं आहात या काहीच केलं नाही, सर्वांना आपल्या कर्माची फळं मिळतातच. जेव्हा नवीन वर्षाची सुरुवात होते तेव्हा म्हणतो, आता तर सुरुवात झाली आहे, असा अभ्यास करणार की आई बाबांना माझ्यावर गर्व होईल. मागच्या वेळी मार्क कमी पडले होते, पण ह्यावेळी 90% वरतीच मार्क पडणार. सप्टेंबर, आता तर फक्त 3 महिने गेलेत, पेपरला अजून 5 महिने बाकी आहेत. आता मनापासून अभ्यास करणार, 6 ते 7 तासाचा टाइम टेबल बनवणार आणि दररोज तयारी करणार. 80च्या वरतीच मार्क मिळतील. डिसेंबर, अभ्यास करायचं मन आहे, अभ्यास करायची खूप इच्छा देखील आहे, पण अभ्यास करताना थंडी वाजते, बाहेर वाचताना ऊन लागतं आणि या प्रॉब्लेममुळे मी अभ्यास करू शकत नाही. जानेवारी, नवीन वर्ष, आज मी स्वतःला प्रॉमिस करतो की मी एक मिनिट देखील बर्बाद करणार नाही. 15-15 तास अभ्यास करणार आणि उरलेला सिलेबस पूर्ण करणार. 70% तर मार्क मिळतीलच. फेब्रुवारी, टाइम तर पटापटा निघून गेलं, अभ्यास करायला टाइमच भेटला नाही. तयारी तर नाही करू शकलो, पण इम्पॉर्टंट पोर्शन तरी वाचून घेतो, पेपराला नक्की हेच येईल. पेपरच्या एक आठवडा अगोदर काय आहे हा अभ्यास, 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 डोकं दुखायला लागलंय माझं. काय भेटतं अभ्यास करून? सर्वजण येऊन म्हणतात की अभ्यास कर, अभ्यास कर, डोक्याला ताप आहे हा अभ्यास. पेपरच्या 2 दिवस अगोदर इम्पॉर्टंट पोर्शन तेवढं बघून घेतो आणि उरलेले पेपर कसा तरी लिहीनच. आणि पेपरच्या दिवशी हा प्रश्न मॅडमांनी टिक करून दिला होता, पण मी वाचला नाही. पेपर मधले थोडे प्रश्न सोडून बाकी काही मला येत नाही. आणि मित्र म्हणत होते की कशाला घेतोस अभ्यासाचं टेन्शन, मी आहे ना, पेपरला तुला सांगतो. पण कुणी बघायला सुद्धा तयार नाहीये. पेपर झाल्यावर कसा तरी लिहिला पेपर, 60% मार्क तर पडतीलच. आणि रिझल्टच्या दिवशी आता तुम्हीच सांगा त्याच्यासोबत काय झालं असेल. त्याला जेवढे मार्क हवे होते तेवढे मिळाले असतील का नाही? अभ्यास करणं कुणाला आवडत नसतं? सर्वांनाच वाटतं मनासारखी आनंदमय लाईफ जगावी, पण अभ्यास महत्वाचा आहे म्हणून अभ्यास करावा. कारण हे जे वय आहे, हे अभ्यास करायचं वय आहे तुमचं. हेच ते टाइम आहे ज्या टाइमात तुम्ही काहीतरी करून दाखवू शकता, काहीतरी बनवून दाखवू शकता. टाइम निघून गेल्यावर पस्तावाशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही. तर आता तुमच्याकडे टाइम आहे, त्याचा वापर करा. पण आता जाऊ द्या, त्याबद्दल बोलणं आता काहीच फायदा नाही. पण अजून तुमच्यापाशी वेळ आहे तर उरलेल्या दिवसांना 100% द्या. मला एवढं तरी माहित आहे की पेपरच्या मध्ये तुम्हाला थोडासा गॅप भेटतो, ते देखील खूप आहे अभ्यास करण्यासाठी, जर तुम्ही मन लावून अभ्यास केला. काही दिवसाची गोष्ट आहे. आपला कम्फर्ट झोन, जादा झोपणं, सोशल मीडिया, गप्पा गोष्टी, जंक फूड या सर्व गोष्टींना काही दिवसासाठी सोडून द्या. दिवसातून 1 तास जास्त काढा, 1 तास कमी झोपा. जर 8 तास झोपता तर 7 तास झोपा, जर 7 तास झोपता तर 6 तास झोपा. 6 तास झोपण्याचे, 2 तास फ्रेश होण्याचे, उरलेले 16 तास. मला मान्य आहे की सतत 16 तास कोणी अभ्यास करू शकत नाही. 3 तास रेस्टसाठी काढून देऊया. 13 तास, 13 तास पण सोडून द्या, 3 तास अदर ऍक्टिव्हिटी करा. उरलेले 10 तास खूप जास्त आहे. 10 तास जर पूर्ण फोकस करून 10 तास पण मन लावून अभ्यास केला ना, तर ते खूप जास्त आहे. तुमच्यापैकी काही लोक हे देखील विचार करत असतील की आता अभ्यास करून काय फायदा, टाइम तर उरलेला नाहीये, आता काय करायचं अभ्यास करून? सर्व बहाणे आहेत. तुम्ही विचार तर करा, टाइम ही टाइम आहे. जेवढं तुमचं मोबाईल स्क्रीन टाइम आहे ना, तेवढंच बुक रीडिंग टाइम या स्टडी टाइम झाला तर तुम्ही सर्व बदलून टाकू शकता. माझा मोटिवेशन व्हिडिओ तुम्हाला अभ्यास करायला प्रोत्साहन देईल, पण तुमची मनापासूनची इच्छा तुम्हाला कंटिन्यू ठेवणार अभ्यास करायला. येणाऱ्या काही दिवस तुमच्या माइंडवर खूप खूप इफेक्ट पडणार आहे आणि त्या इफेक्टला सहन करण्यासाठी जबरदस्त डिसिप्लिन हवा असेल. सारखं सारखं पुस्तक बंद करायचं मन होईल, फोनला हात लावायचं मन करेल. मन करणार की काही नाही काही असं करायचं ज्यापासून माइंडला मज्जा येईल. त्या मज्जेला इग्नोर करायला आणि आपली स्टडी कंटिन्यू करायला पण जबरदस्त सेल्फ सेल्फ डिसिप्लिन हवा असेल, तर अशा प्रकारच्या डिसिप्लिन मेंटेन करू शकत असाल जर तुम्ही, तर जीत तुमचीच असेल. मला लास्टला हेच म्हणायचं आहे, आज हारलो आहे, उद्या देखील हारणार, रोज हारणार, पण एक दिवस असा असेल ज्यावेळी मी जिंकणार आणि त्या एक दिवसासाठी मी सतत प्रयत्न करत राहणार. व्हिडिओ जर इथेपर्यंत बघितला आहे तर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.